तर नमस्कार मंडळी, कालच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद भेटला आणि त्याच कारणामुळं आज मी तुमच्यासाठी परत काही असे व्हिडिओ घेऊन आलो ज्या व्हिडिओमध्ये एकदम सत्य real paranormal ॲक्टिव्हिटीज कैद झालेल्या आहेत आणि त्या पाहिल्याच्या नंतर ज्यांना पण भूतावर विश्वास नाही आहे त्यांचा कदाचित थोडाफार तरी भूतांवर विश्वास बसेल. तर आपल्या सगळ्या व्हिडिओपैकी हा आपला सुरुवातीचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये एक माणूस जे आपल्या शॉपच्या समोर असताना ते फुग्याचं बनवलेलं असं हात खालीवरी खालीवरी करतं, तशा प्रकारचं एक बाहुलं तो आपल्या घरामध्ये घेऊन येतो आणि एका कोपऱ्यामध्ये ठेवतो. पण काही वेळ होतो आणि काही वेळ झाल्याच्या नंतर, वेळ रात्रीची असते, तर त्याला विचित्र प्रकारचे आवाज येतात. तो उठून बघतो तर घरामध्ये काहीच नसतं आणि तो परत आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी जातो. पण रूममध्ये तो जसा जाणार तसा त्याच्या कानावर परत आवाज येतो की काहीतरी बोलल्याचा आणि काहीतरी जवळपास येण्याचा. तर तो पायऱ्यावरून खाली बघतो तर ते जे त्यानं बाहुलं आणलं होतं ते हवेत उडत उडत त्या पायऱ्यानं वर येतं. आता याच्यामध्ये ना काही लोक असे म्हणतील की बाबा वाऱ्यानं ते बाहुलं आला ती वर झाला असेल म्हणून गेला असेल, पण त्या घरामध्ये जरासं पण वारं येत नव्हतं किंवा असं काही नव्हतं की ते बाहुलं त्या वाऱ्याच्या दिशेनं जाईल. नाही, त्या घरामध्ये जरासंही वारं नव्हतं, पण ते बाहुलं खालून उठून पायऱ्यानं जसं की तो चलत चलत येतोय तसं तसं ते बाहुलं चलत चलत आलंय आणि आता तो व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
Gabe.
Quiet. Quiet.
It's creepy, dude. What the fuck?
आता जो 2 नंबरचा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जवळपास सगळ्यांनीच बघितला पाहिजे. जे लोक नवं घर घेण्याचा विचार करतात त्यांनी तर हा व्हिडिओ 100% बघायला पाहिजे. एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं, ते एक नवं घर घेतात आणि ते घरामध्ये गेले तेव्हापासून त्यांच्यासोबत जरा विचित्र गोष्टी व्हायला लागतात. काही विचित्र आवाज येत असतात, तर काही ॲक्टिव्हिटीज होतात. किचनमध्ये ठेवलेला जो काही पसारा वगैरे आहे ते सगळा काही खाली पडतो किंवा आपल्या अलमारीमधले जे कपडे असतात ते कपडे बाहेर फेकले जातात रात्रीमध्ये. दिवसा काहीच नसतं, दिवसा एकदम शांत असतं, पण जशी रात्र झाली तसं त्या घरामध्ये विचित्र विचित्र पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज होतात.
आणि त्यांना एका माणसाचा आवाज येतो. आता असं बरेच दिवस चालतं, 4 ते 5 दिवस चालतं, पण 5व्या ते 6व्या दिवशी हे दोघंही जणं झोपत नाहीत आणि रात्रच जागून काढतात. त्यावेळेस यांच्या घरामध्ये समोर असलेली एक अलमारी असते, त्या अलमारीचा दरवाजा आपोआप उघडतो आणि त्या अलमारीमधून एक शर्ट बाहेर पडतं. मग ते शर्ट कसं बाहेर पडलं, त्या अलमारीचा दरवाजा कसा उघडला हे पाहण्यासाठी त्या महिलेचा नवरा उठतो आणि त्या अलमारीकडे जातो. तिथं गेल्याच्यानंतर ते शर्ट उचलतो, अलमारीमध्ये ठेवतो, अलमारीचा दरवाजा लावतो. पण तेवढ्यात दुसऱ्या अलमारीचा दरवाजा उघडतो आणि तोही अलमारीचा दरवाजा बंद करतो आणि जे या अलमारीचा दरवाजा उघडा होता तो बंद करतो. त्यावेळेस ते दुसऱ्या अलमारीचा दरवाजा पुन्हा उघडला जातो जरासा आणि तो माणूस जेव्हा त्या दरवाजामध्ये पाहतो त्यावेळेस त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्या अलमारीमध्ये एक यांना चेहरा दिसतो आणि तो चेहरा एवढा भयानक असतो की यांनी स्वप्नातसुद्धा विचार केलेला नव्हता. आणि आता तो व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
Maybe it's starting.
What's going on?
It threw a coat on the floor. Shit. Did you see that?
एका घरामध्ये एक परिवार राहत होता. त्या परिवारामध्ये एक लग्न झालेलं जोडपं आणि तिचे सासू सासरे असे राहत होते. आता काही दिवस ते सगळेजण सुखानं राहतात, पण अचानक त्या घरामधल्या त्या महिलेचा मृत्यू होतो, जी एका महिलेची सासू असते. आता तिचा मृत्यू झाल्याच्या नंतर काही दिवस निवांत जातात आणि निवांत गेल्याच्या नंतर त्या घरामध्ये थोडाफार प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात. आता त्या घरामध्ये जी महिला होती लग्न करून आलेली, ती नेहमी यांना म्हणायची की या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम व्हायल्यात, काहीतरी विचित्र व्हायलं आहे, मला इथं बरोबर वाटत नाही आहे, काहीतरी अशा गोष्टी व्हायल्या तर ज्या व्हायला नको हव्यात. पण तिचं म्हणणं कोणीही लक्षात घेत नाही. पण तिचा जो नवरा असतो तो तिच्यावर थोडंफार लक्ष देतो आणि तो तिला म्हणतो, तू जर नाटक करत नसतील तर मी तुझं ऐकतो, पण जर तू नाटक करत असेल तर हे बरोबर नाही आहे. मग ती म्हणते की बाबा मी नाटक करत नाही आहे, कधीकधी माझे कपडे अलमारीच्या बाहेर फेकले जातात, कधीकधी मला कोणीतरी धक्का देतं, कधीकधी माझ्या कानामध्ये आवाज येतो आणि तो दुसरं कुणाचाही नाही, तो तुमच्या आईचा आवाज येतो. ती महिला तिच्या नवऱ्याला असं बोलत होती. मग तिच्या नवऱ्याला थोडंसं डाऊट यायला लागला. त्यामुळे तिचा नवरा काय करतो, एक CCTV camera प्रत्येक जाग्यावर लपवून ठेवतो आणि तो तिच्या ॲक्टिव्हिटीजवर लक्ष ठेवतो की बाबा आपली जी बायको आहे ती नेमकं नाटक करते आहे की तिच्यासोबत खरंच असं काही होतं आहे.
आणि ज्या दिवशी तिच्यासोबत एक थोडासा प्रसंग झाला त्यावेळेस ती तिच्या नवऱ्याला सांगते की आज पण माझ्यासोबत जरा विचित्र झालं. त्यावेळेस तिचा नवरा म्हणतो की काय झालं आणि कुठं झालं. तेव्हा ती स्त्री त्याला सांगते की मी किचन रूममध्ये गेले होते जेवण करण्यासाठी आणि माझ्या हातामध्ये जेव्हा मी माझी प्लेट घेतली आणि मी परत येऊ लागले त्यावेळेस कुणीतरी माझे केस धरून होल्डेत. आता हे ऐकल्याच्या नंतर तिचा नवरा तो CCTV camera check करतो आणि त्या CCTV फुटेजमध्ये ती महिला जसं सांगते सेम त्याच प्रकारे घडलं होतं आणि ती CCTV footage आता तुमच्या समोर आहे. आता बघा मंडळी, काही गोष्टी अशा असतात की त्या आयुष्यामध्ये अचानक घडतात. जसं की आता जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे त्या व्हिडिओमध्ये अचानक अशी काही गोष्ट घडली ज्या गोष्टीने या व्हिडिओमध्ये असलेल्या दोन मुली त्यांच्याच घरामध्ये जायला भीत होत्या. दोन मुली असतात, त्यांच्या घरी रात्रीच्या टायमाला कुणीही नसतं, तर एकमेकींसोबत खेळत असतात. त्यावेळेस त्याच्यासोबतची जी दुसरी मुलगी आहे ती त्या पहिल्या मुलीचा व्हिडिओ रेकॉर्ड करत असते आणि तेवढ्यामध्ये त्या दोघी जणीच्या कानावर एक आवाज येतो, कोणीतरी पायऱ्यावर येऊन उभं राहिलं आहे. मग ती जी मुलगी आहे जिनं मोबाईल पकडलेला होता ती तसाच कॅमेरा ऑन असलेला मोबाईल त्या पायऱ्याकडे बघते, तर पायऱ्यावर एक भीतीदायक वस्तू उभी असते आणि ती वस्तू म्हणजे एक स्त्री असते जिनं आपले पूर्ण केस मोकळे सोडलेले असतात, अंगावर पांढरा गाऊन असतो आणि चेहराही पूर्णपणे पांढरा असतो. त्या महिलेला एवढं जास्त या दोन मुली भीतात की आपल्या घराच्या बाहेर येऊन उभे राहतात, पण ती महिला यांना बाहेरसुद्धा दिसते आणि तेव्हापासून या दोघीजणी त्या घरामध्ये जायलासुद्धा भीतात. आणि आता तो व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
Are you sure? I don't think so. Yeah! What's that? Up there! I told you, didn't I? I told you I seen something! Quickly, no, I bet you I'm telling you now. Up there, see? What'd I say?
Oh my God.
What'd I say?
Oh, it's gone!
No, shush, no.
No!
No! No!
आता हा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता, मला असं वाटतं की थोडाफार हा व्हिडिओ स्क्रिप्टेड असू शकतो, कारण की मुद्दामून रेकॉर्ड केलं असेल आणि मुद्दामून अशा काही प्रतिक्रिया केल्या असतील. पण जो आता व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, मला असं वाटतं की 95% हा व्हिडिओ स्क्रिप्टेड नाही आहे. बघा, अनेको वेळेस आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील ना, तर आढळून येतं, तुमच्याही घरामध्ये लहान मुलं असतील तर आढळून येतं की लहान मुलगा घरामध्ये असल्यावर रात्री बेरात्री तो अचानक उठतो किंवा अचानक रडायला लागतो किंवा अचानक काही वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला लागतो. तर आता जो व्हिडिओ दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये सुद्धा तसंच काहीतरी घडलेलं आहे आणि जे आपल्या घरातले लहान मुलं अचानक रडतात, ॲक्टिव्हिटीज करतात, घाबरतात, जागे होतात, ते कारण काय असतं ना, मुळात हे कारण असतं जे या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, एक घरामध्ये एक मुलगी ती झोपलेली असते आणि काही दिवसाच्या अगोदरपासून ती मुलगी तिच्या आईवडिलाला म्हणते की माझ्यासोबत माझ्या रूममध्ये दुसरी एक मुलगी आहे, ती माझ्यासोबत खेळतीये, मला त्रास देतीये. पण तिचे जे आईवडील असतात ते म्हणतात की ही मुलगी दाटून नाटक करतीये, कारण की हिला एकलं झोपायचं नाही आहे आणि हिला आमच्यासोबत झोपायचं आहे, त्यामुळं ही नाटकं करायचा प्रयत्न करते. तर तिचं कोणी ऐकू येत नाही. मग ती मुलगी शांतपणे आपल्या रूममध्ये झोपी जाते. आता ती काय करणार, सांगून सांगून थकली ना. मग एका दिवशी एका रात्री तिच्या रूममधून वेगळे आणि विचित्र प्रकारचे आवाज यायला लागले. म्हणजे विचित्र म्हणजे तेवढं पण विचित्र नाही, एखाद्या लहान मुलीचे खेळण्याचे आवाज येऊ लागले. पण तिच्या आईवडिलांना माहिती असतं की आपली जी मुलगी आहे तिचा आवाज असा नाही आहे. मग तिचे जे वडील असतात ते तिच्या रूममध्ये जातात आणि लाईट लावून बघतात, तर तिच्या रूममध्ये तिच्या बेडवर कुणीतरी अंगावर बेडशीट घेऊन खेळत असतं आणि त्या बेडवर त्यांची मुलगी झोपलेली असते. आता यांना कळत नाही की ते नेमकं बेडशीटच्या पाठीमागं कोण आहे आणि कोण होतं म्हणून. यांचा जीव घाबरतो. हे त्याच्याजवळ जातात आणि ते डोक्यावर घेतलेले बेडशीट आहे ते ओढतात, तर त्या जाग्यावर काहीच नसतं, सगळं काही प्लेन होतं आणि यांच्या डोळ्यासमोर ती गोष्ट घडत होती आणि अचानक ती गोष्ट डोळ्यासमोर गायब होते आणि तेव्हा यांना कळतं की असं काहीतरी झालेलं आहे. आणि त्याच कारणामुळे मी तुम्हाला म्हणलो की बाबा घरामध्ये जर लहान लेकरं असतील आणि ते जर अचानक उठत असतील, तुम्हाला काय बोलत असतील, काय ॲक्टिव्हिटीज करत असतील, अचानक रात्री उठून रडत असतील, तर त्यांना जवळ घेऊन झोपी जा, कारण की असं होऊ शकतं. आणि आता हा व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
Maria. Amy.
बरं ठीक आहे, आता एक तुम्ही विचार करा, तुमच्या घरामध्ये 4 ते 5 वर्षाची छोटी मुलगी आहे आणि ती येऊन तुम्हाला म्हणते की कुणीतरी माझा पाठलाग करतंय. आता तुम्ही तिच्यावर लक्ष ठेवता आणि तिला म्हणता की असं तर कसं तुझ्यावर कोणी पण पाठलाग करतं, कोण आहे ते सांग. मग तुम्ही ना त्या मुलीला प्रत्येक माणूस दाखवता की हा तुझा पाठलाग करतो का, हा तुझा पाठलाग करतो का. त्यावेळेस ती मुलगी म्हणते की नाही, याच्यातलं कोणीच नाही आहे. मग तुम्ही तिला विचारता की तो माणूस नेमका दिसतो कसा, तेव्हा ती मुलगी म्हणते की तो माणूस पूर्णपणे काळा भोर आहे, त्याचा कोणताही चेहरा नाही आहे आणि तो खूप मोठा आहे, खूप मोठा. तो माणूस माझा पाठलाग करतो आणि तो माणूस माझ्या शाळेमध्ये येतो, माझ्या खेळण्याच्या ग्राउंडवर येतो, माझ्या रूममध्ये येतो आणि मला तो दिसतो. आता त्यावेळेस तुम्ही विचार करता की असं कसं होऊ शकतं, पण ॲक्च्युली ज्यावेळेस त्या मुलीसोबत तुम्ही घरामध्ये असता आणि रात्रीचे 3 वाजलेले असतात आणि ती मुलगी जोरात ओरडत चिरकत त्याच्या रूममधून तुमच्या जवळ येते आणि तुम्ही त्याला पकडता आणि तिला विचारता की काय झालं आहे, तेव्हा ती मुलगी म्हणते की तो माणूस माझ्या रूममध्ये आलेला आहे आणि तो माणूस आत्तासुद्धा माझा पाठलाग करतो आणि आता इथून येणार आहे. आणि अचानक तेवढ्यात त्याच्या पाठीमागं तिनं जसं सांगितलं तसाच काळा भोर आणि मोठा संगीन माणूस येतो आणि ते तुम्हाला दिसतो. त्यावेळेस तुमच्या प्रतिक्रिया काय असतील?
आता मी असं का म्हणलं आहे, कारण की आता जो व्हिडिओ दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये सेम अशीच परिस्थिती आहे आणि आता तो व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
What is it?
No, just tell me.
What are you talking about?
बघा मंडळी, कधी जर घरातला एखादा बुजुर्ग माणूस असेल, तो जर वारला अचानक, तर त्याच्या काही गोष्टी असतात, त्या गोष्टीसुद्धा घराच्या बाहेर फेकल्या जातात किंवा त्याच्यासोबत अंतिम संस्कार त्या गोष्टींचासुद्धा केला जातो. तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. पण जर त्या गोष्टी काही गेल्या नाहीत, काही बाहेर फेकल्या नाहीत, तर फार अवघड होऊ शकतं. आता मी असं का म्हणतोय ते पण तुम्हाला सांगतो. आता जो व्हिडिओ दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये एक माणूस, त्याची आजी होती, ती अचानकपणे मरते आणि तो माणूस काहीतरी सामान घेण्यासाठी त्याच्या आजीच्या रूममध्ये जातो आणि तिथं गेल्याच्या नंतर तो सामान त्या ड्रॉपमधून काढण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात त्याच्या कानावर आवाज येतो त्याच्या आजीचा. त्याची आजी त्याला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याचा कॅमेरा ऑन होता. तो कॅमेरा ऑन असताना तो असा मुंडकं वर करतो आणि आरशामध्ये बघतो, तर त्याच्या शेजारी त्याची आजी होती आणि त्याची आजी एवढी भयानक रूपामध्ये होती आणि ती त्याच्या कानामध्ये काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती आणि तो इकडं वळून बघतो तर तिथं कुणीही नसतं. त्यावेळेस तो जोरात ओरडतो आणि त्या आजीच्या रूममधून बाहेर पळतो आणि तेव्हा तो त्याच्या आजीच्या रूममधलं जे पण सामान आहे ते उचलतो आणि बाहेर फेकून देतो. आणि याच कारणामुळं मी म्हणलं होतं की जर तुमच्या घरातलं कोणी बुजुर्ग माणूस वारलं असेल तर त्याच्या सानिध्यातला एकही पसारा घरामध्ये ठेवू नका. कधी काय होईल हे सांगता येत नाही. आणि आता हा व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
No, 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 no.
बघा, आता जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे ना, हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर काही लोक म्हणतील की हा व्हिडिओ एक नॉर्मल व्हिडिओ आहे, पण तो व्हिडिओ तुम्ही परत एकदा बघा. आता जो दाखवणार आहे हा व्हिडिओ परत एकदा बघा, कारण या व्हिडिओमध्ये जे लहान लेकरू आहे ते खेळत असतं, रांगत रांगत समोर चलत असतं आणि काही दूर अंतरावर गेल्याच्या नंतर ते मुलगा, छोटा मुलगा, त्याला कुणीतरी असं वर उचलून असं पालथं पाडतं. आता हे ना खूप विचित्र प्रकार आहे. या अगोदर यांच्या घरामध्ये कधीही असं काही झालेलं नव्हतं, पण यावेळेस जे मुलगा तो रांगत होता त्याचा व्हिडिओ त्याची आई काढत होती आणि काढता काढता तिच्यासमोर अचानक असा प्रकार घडला आणि तिने तिच्या मुलाला जवळ घेतलं. तुम्ही पण तुमच्या मुलांवर, घरातल्या मेंबर्सवर लक्ष ठेवा जर काय वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतील तर. आणि आता हा व्हिडिओ तुमच्या समोर आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा. मला तर असं वाटतं की बाबा तो मुलगा जो आहे त्याला खरंच कुणीतरी पलटी मारले, त्याला कुणीतरी फ्लिप मारले, कारण की स्वतःवरून तेवढूसा मुलगा तशा पद्धतीनं पलटी मारू शकत नाही.
Mogotogo.
Me voló las láminas.
No, ese, su carrito de gordo, ese.
Elizabeth, el huracán ya pasó, pero las lluvias continúan. ¿Qué dicen las autoridades?
Pero ya se fue, ya ni caso le hace nadie, ya agarró, ya caminó, ya agarró camino, ya se fue todo el paseo. Por eso.
Okay, आता अजून एक व्हिडिओ असा आहे की त्या व्हिडिओमध्ये फार भयंकर प्रकार घडलेला आहे. त्या अगोदर त्या व्हिडिओच्या मागची कथा मी तुम्हाला सांगतो. एक परिवार होता. त्या परिवारामधली जी स्त्री आहे ती वारती. ती वारल्याच्या नंतर तिला एक मुलगी होती 13 ते 14 वर्षाची. ती मुलगी एकली पडते. आता तिच्यासोबत तिचे वडील आणि ती दोघंजणं त्या घरामध्ये राहतात. मुलगी फार एकली होते, तिला करमत नसतं, काही नसतं. 15 एक दिवस असंच तिचं जातं आणि 15 दिवसाच्या नंतर ती अचानक हसायला लागते, खेळायला लागते आणि आनंदी राहायला लागते. त्याच्या वडिलाला कळत नाही की नेमकं हे आपल्या मुलीसोबत झालं आहे काय. इतके दिवस नाराज नाराज होती आणि अचानक इतकं खुश कशी राहायला लागली. त्यावेळेस काही दिवसाच्या नंतर त्याचे वडील म्हणतात की बाळा, तू अशी अचानक खुश का होतीयस? त्यावेळेस ती म्हणली की माझ्यासोबत माझी आई खेळतीये आणि माझी पहिली बहीण खेळतीये. याचे वडील म्हणतात, तू का पागल बिगल झालीस काय? असं कसं शक्य आहे? तुझी आई या जगामध्ये नाही आहे आणि तुझी जी बहीण आहे तीसुद्धा या जगामध्ये नाही आहे. तर त्यांची जी मुलगी आहे ती म्हणती की नाही नाही, तुम्ही खोटं बोलतायत, त्या माझ्यासोबत रोज येतात, रोज खेळतात आणि रोज निघून जातात, त्यामुळे मी फार आनंदी आहे. याला सगळं खोटं वाटतं. पण एक रात्र असं याला आवाज येतो मुलगी हसण्याचा, छोटी मुलगी हसण्याचा. त्यावेळेस हा त्याच्या मुलीच्या रूममध्ये जाऊन बघतो तर तिथं कुणीही नसतं, त्याची मुलगी नसते, कुणीच नसतं. मग त्याच्या मुलीला हाक मारत मारत तो बाहेर येतो आणि तो आवाज जिकडून येतो ना तिकडं जाऊन बघतो तर याची मुलगी एका कपाटाच्या बाहेर बसलेली असते आणि त्या कपाटाच्या आतून दोन हात येत असतात आणि या मुलीची वेणी घालत असतात. आणि हा जेव्हा त्या मुलीपाशी जातो आणि कपाटामध्ये बघतो तर तिथं कुणीच नसतं, फक्त एक डॉल असते ठेवलेली आणि बाकी कोणीच नसतं. पण याने जेव्हा साईडनं पाहिलेलं असतं त्यावेळेस त्या कपाटामधून दोन हात बाहेर आलेले असतात, आवाज येत असतो आणि हा जेव्हा तिथं जातो त्यावेळेस तिथं कोणीच नसतं आणि ही जी मुलगी आहे ती पूर्णपणे गाढ झोपेमध्ये असते. तर आता हा व्हिडिओ तुमच्या समोर आहे आणि या व्हिडिओमध्ये काय आहे नेमकं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
¿Qué es esto prendido hasta ahora, marica? Amy. Amy. Ay, Diosito. Amy. Amy.
बघा, कधी कधी ना चलता चलता आपल्यासोबत अशा काही घटना घडतात की त्यांची आपण अजिबात अपेक्षासुद्धा करत नाही.
तर अशीच एक घटना घडलेली आहे जी की मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्या अगोदर ही घटना कशी घडली हे मी तुम्हाला सांगणार आहे. एक इन्फ्लुएन्सर होती जी इंटरनेटवर मेकअप कसा करायचा याचे व्हिडिओ बनवून टाकत होती. तर आज ती रोजप्रमाणे रात्री व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी आपला मोबाईलचा कॅमेरा ऑन करते, समोर ठेवते आणि मेकअप ट्युटोरियल सांगण्याचा प्रयत्न करते. आणि तिच्या रूममध्ये पाठीमागं एक अलमारी असते. ती जेव्हा व्हिडिओ बनवत असते त्यावेळेस त्या अलमारीचा दरवाजा अचानक खुलतो. आता खुलल्याच्या नंतर ही नोटीस करते, तिला व्हिडिओमध्ये दिसतं. मग ही पाठीमागं बघते तर तो दरवाजा लागतो आणि दुसरे दोन्ही दरवाजे उघडतात तिच्या अलमारीचे. ही उठती आणि त्या अलमारीपाशी जाण्याचा प्रयत्न करते तर अचानक लाईन जाते. लाईन गेल्यावर ती अलमारी पूर्ण उघडून बघते तर त्या अलमारीमध्ये कुणीही नसतं. त्यावेळेस तिला थोडं थोडं विचित्र वाटतं. ती आपला मोबाईल घेते आणि तिथून पळून जाते. जस्ट इमॅजिनेशन करा, तुम्ही संध्याकाळी, बरं नॉर्मल इमॅजिनेशन करा, तुम्ही संध्याकाळी तुमच्या बेडवर झोपलेले आहात, अचानक तुमची अलमारी उघडली, अचानक बंद होते, लाईट बंद चालू होत आहेत, तुम्हाला कसं फील वाटेल? विचार करून बघा, इमॅजिनेशन करून बघा, या मुलीच्या जागेवर तुम्ही आहात तर कसं वाटेल? आता हा व्हिडिओ तुमच्या समोर आहे, बघा.
Hey guys, so someone commented in one of my videos, like the bronzer highlighter I use, and I use the Milani 05 Soleil. So I'm gonna try that on, and no. Nope. Nope, nope, nope.
बघा, बऱ्याच वेळेस आपण ऐकलेलं आहे की हॉस्पिटलमध्ये काही paranormal ॲक्टिव्हिटीज होतच असतात, कारण की तिथं खूप काही माणसं मरण पावतात आणि काही जणांच्या आत्मा तिथंच कैद होतात. तर आज एक आपल्यापाशी असा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा असंच काहीतरी आहे. एक मुलगा असतो जो की जेवण वगैरे करून आपल्या त्या जिथं ड्युटी आहे तिकडंच जाण्यासाठी निघतो. वेळ रात्रीची असते. तो चालता चालता टर्न घेतो आणि त्याच वेळेस त्याला एक अशी काळी सावली झपाटते की तो खाली पडतो आणि त्याला असं जाणवतं की कुणीतरी आपल्याला पकडतंय आणि खेचण्याचा प्रयत्न करतंय आणि ॲक्च्युली त्याला असं सगळं जाणवतंय. तो कसाबसा तिथून सुटतो आणि पळत पळत परत जिथं तो जेवण करत होता दुसऱ्या स्टाफसोबत तिथं येऊन बसतो. सगळा दमलेला, हडकलेला, फडकलेला, घाम सुटलेला आणि सगळ्यांना सांगतो की भाई माझ्यासोबत असं असं झालं आहे, एक काळी सावली आहे जी मला खेचून नेण्याचा प्रयत्न करत होती. पण त्याच्यावर जास्त कोणी विश्वास करत नव्हतं. त्या कारणामुळं तो म्हणला की माझं खोटं वाटतं आहे ना तर CCTV कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बघा. आणि जेव्हा CCTV camera check केला त्यावेळेस खरंच एक काळी सावली होती आणि ती त्याला खेचून नेण्याचा प्रयत्न करत होती. पण तो कसाबसा सुटला आणि इथपर्यंत आला. आता तो व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
बरं मंडळी, आता एक लास्ट व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये नेमकं खरं काय आणि खोटं काय मी हे ठरवू शकत नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये थोडं काय अशा गोष्टी येतात ज्या की असं वाटतं की खऱ्या आहेत, पण काही अशा गोष्टी येतात की ज्या की असं वाटतं की नाही, हे AIनं बनवलेलं आहे. एक कपड्याचं दुकान असतं, त्या दुकानामध्ये जे पुतळे असतात ज्याच्यावर ड्रेस वगैरे घातलेले असतात, तर तशा पद्धतीचे 3 पुतळे असतात. तर 3 पुतळे एका जागेवर ठेवलेले असतात, पण अचानक रात्री त्यातला एक पुतळा चलायला लागतो, अंगावर घातलेले जे कपडे वगैरे त्याला तो निरखायला लागतो आणि परत जागेवर येऊन थांबतो. आता हा व्हिडिओ AIने बनवलेला आहे की खरा आहे की खोटा आहे हे तर मला माहिती नाही आहे, पण तुम्ही नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं ते. आणि हा व्हिडिओ आता तुमच्या समोर आहे. ओके मंडळी, तर आजचा व्हिडिओ आपला इथंच संपला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला या पद्धतीचे व्हिडिओ जास्त आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे म्हणून. जर तुम्ही कमेंट मला करून सांगितली तर मी तुमच्यासाठी याहूनही बेटर बेटर व्हिडिओज आणून देईल आणि तुमचं फुल्ल मनोरंजन करण्याचा प्रयत्न करेल. तर चला, ओके, गुड नाईट. आणि जर तुम्हाला horror stories च ऐकायच्या असतील आणि असले व्हिडिओसुद्धा बघायचे असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की बाबा चॅनल थोडंसं स्पेशल स्पेशल हवं आहे, तर मी हे दुसऱ्या चॅनलवरसुद्धा अपलोड करू शकतो. पण तिथं तुम्ही मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तुमच्यावर आधारित आहे मला काय करायचं आहे आणि काय नाही.